20/12/2026, 20/12/2026. व्हील चेअर जबरदस्त स्टॉक आलेला आहे. व्हील चेअरचा माल आलेला आहे A1 क्वालिटीमध्ये, सेकंड हँडमध्ये, नवीनमध्ये पण आलेला आहे. ड्रॉप आलेलं आहे सेकंड हँडमध्ये, रफ अँड टफ एकदम. व्हीलचेअरचा माल आलेला आहे. त्यानंतर हॉटेलसाठी खुर्च्या, रसवंतीसाठी खुर्च्या, हे 40-50 दिलेले आहेत, तेवढ्याच राहिल्यात आता. जबरदस्त कंडिशनमध्ये भट्टा. त्याच्यानंतर हॉटेलसाठी डबल खुर्च्या, हॉटेलसाठी, बारसाठी, रेस्टॉरंट, सलून चेअरमध्ये पण माल आलेला आहे. बार चेअर, हा एवढा स्टॉक आलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. बंपर ऑफरमध्ये स्टॉक भरपूर आलेला आहे. हे बघा, अशा खुर्च्या आहेत VIP. पलंग, पलंगाचा माल, सोफा सेट, सोफा सेटचा भरपूर स्टॉक आलेला आहे. हे बघा, व्हील चेअर असे आहे. VIP sofa set पण आलेला आहे. एल सोफा सेटमध्ये कॉर्नर, मिक्सर, मंदिर, अलमारी, अलमाऱ्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपले श्रृंगार पेटी, पलंग, आज ऑफरमध्ये, बंपर ऑफरमध्ये 1000 रुपये सूटमध्ये श्रृंगार पेटी आहे. 4 बाय 7मध्ये रॅका आहेत, काचाचे काउंटर, पलंग. एक आले बा, दोन्ही लॉकचे नाही बसवायचे, एक लॉकचा बसवायचा, एक बिना लॉकचा. अशा रॅकचा, पत्राचाही भरपूर स्टॉक आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, मालेगाव वाशिम हायवे टच, पाण्याच्या टाकी समोर, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव. ए दा, खालून वरी करा लागते तेव्हा बसत असते तो. भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.